सर्वसामान्य जनतेच्या बळावर खासदार शिवाजीराव आढळराव तीन वेळा खासदार झाले आहेत. ते चौथ्यांदाही खासदार होणार आहेत. आता नुसतं त्यांना खासदार करायचं नाही, तर त्यांना मंत्रीही करायचं आहे. यासाठी सर्वाधिक मतांनी त्यांना विजयी करायला हवं, अशा प्रकारचं प्रतिपादन केलं आहे जिल्हा परिषद गटनेत्या आशाताई बुचके यांनी. सावरगाव या ठिकाणी आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आशाताई बुचके या निमित्ताने काय म्हणाल्यात, ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times.
भाऊ की सत्यवान बाळसराफ म्हटलं की गावातला कुठलाही कार्यक्रम असू दे, कुठलंही योगदान द्यायचे, पुढे यायचं असेल तर एक फोन गेला भाऊला की भाऊने प्रत्येकाच्या सुखामध्ये, दुःखामध्ये, या ठिकाणी प्रत्येकाच्या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असा त्याचा स्वभाव. आणि त्याचा स्वभाव असा की कधी पडद्याच्या पुढे येणार नाही, परंतु निश्चितपणाने गावातल्या प्रत्येक माणसावर, गावातल्या प्रत्येक कुटुंबाशी त्याची नाळ जोडलेली आहे. आणि त्या नाळ जोडत असताना कुठलाही छोटा छोटा कार्यक्रम असला तर त्याचं योगदान मोठं असतं. कोणाच्या घरात दुःख असेल त्याच्यामध्ये देखील त्याचं योगदान मोठं असतं. त्याला साथ देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले अमोलजी भुजबळ, ज्यांच्या सुकन्येने या ठिकाणी विधानसभेची डायरेक्ट तयारी केली, परंतु त्याच्या आधी लोकसभा आहे. लोकसभेमध्ये आपल्या खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आपल्याला ह्यांच्यासाठीची तयारी ही प्रथम कर्तव्य आहे. कारण दादा तिसऱ्या तीन वेळा निवडून आले, चौथ्यांदा ते निवडून येणारच आहे, परंतु येत असताना मताधिक्य वाढवायचं आहे, त्याला कुठे घट पडू नये आणि नुसतं वाढवायचं नाहीये तर न मागता मंत्रिपद आपल्याला मिळालं पाहिजे. दिल्लीतला लाल दिवा आपल्या शिरूर मतदारसंघात आला पाहिजे, हा चंग आपण बांधला पाहिजे. म्हणून बेटा, पहिली लोकसभा आणि मग विधानसभा, आणि तू असल्यावर काळजी काय आहे, तू जबाबदारी घेतलेली आहे, त्यामुळे माझी अडचण कमी झालेली आहे. या ठिकाणी निश्चितपणाने उद्याची तरुणी आज जर एवढं भाकीत भागत असेल किंवा तिला जर एवढा विश्वास असेल तर त्या आत्मविश्वासाच्या बळावर अनेक शिखरं आपण जिंकत असतो. कारण ज्याच्यामध्ये आत्मविश्वास आहे त्याला कधीच काही कमी पडत नाही. आणि म्हणूनच सांगतात की जीवनामध्ये जगत असताना सावित्रीबाई फुलेंचं वहिनींनी या ठिकाणी उल्लेख केला की खरोखरच सावित्रीबाई फुले नसत्या तर आम्ही आमच्या हातात माईक असता का? आपण या ठिकाणी यावेळी उपस्थित राहिला असता का? कदाचित घरामध्ये स्वयंपाक व्हायचा आहे, स्वयंपाक झालेला आहे, घरातलं शेतातलं काम केलंय, घरात येऊन स्वयंपाक केलाय का तर आज पैठणी मिळवायची आहे, पैठणी कुठल्याही भावात मिळवायची आहे, या ठिकाणी यायचं आहे, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हायचंय, हळदी कुंकू तर घ्यायचंच आहे. कारण हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटला की महिलांचा एक आवडता कार्यक्रम. कारण का वर्षातला हाच एक महिना की कितीही कष्ट हो, दिवसभर शेतात राबायचं असो, परंतु संध्याकाळी आल्यानंतर गावात हळदी कुंकू आहे, शेजारच्या वाडीत हळदी कुंकू आहे, शेजारच्या घरात आहे, गल्लीत आहे, त्या ठिकाणी महिला कुठल्याही परिस्थितीत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. कारण काय तर कुंकवाचा वसा माझा अखंडित राहावा हे मागणं आमच्या सुवासनींचं असतं. आणि सुवासनीचं कितीही कष्ट पडो, परंतु माझं घर, माझी मुलं, माझा नवरा याच्यामध्ये गुरफटलेली आमची ही महिला अशा परिस्थितीतही बाहेर काम करणाऱ्या, कर्तृत्व दाखवणाऱ्या महिलांमध्ये आज आपण ज्यांचा सन्मान या ठिकाणी केला, शरद भाऊसाहेब यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी तिचा आपण या ठिकाणी सन्मान का केला, तर एक महिला जी अधिकारी म्हणून काम करत असताना, कृषी क्षेत्रात काम करत असताना 9-9 मेडल मिळवते, 2 वर्ष ती सलग 9 मेडल मिळवून या ठिकाणी राज्यस्तरापर्यंत जाते. घरातली जबाबदारी, सासू सासरे, घरातली मुलं, मुलांवर संस्कार, त्याचबरोबर कामाचा व्याप, दारोदार फिरायचंय, शेतकऱ्यांना देखील कन्व्हिन्स करायचंय, त्यांना देखील समाधान द्यायचंय, आपल्या विभागाचं नाव पुढे यावं याची काळजी घ्यायची आहे, म्हणून त्यांचा सन्मान आज झाला. एक नारी जातीचा सन्मान हळदी कुंकवाच्या निमित्ताने या ठिकाणी होऊ शकला, हा आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्या ठिकाणी कल्पनाताईंना कळल्याबरोबर आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलं. खऱ्या अर्थाने वाणी साहेबांनी देखील त्याची दखल घेतली. या ठिकाणी माझ्या गावातून सुद्धा दगडूपासून सगळे सूरज जो आमचा युवा म्हणून राहिलेला आहे, पण आजचा कार्यक्रम कसा आहे, सावरगाववाले कार्यक्रम कसे करतात ते पाहण्यासाठी तिथून सुद्धा ते आलेले आहेत. समोर बसलेली गर्दी आहे ती तरुणांची आहे, त्यांना असं वाटतंय कार्यक्रम हळदी कुंकवाचा आहे, महिलांचा आहे, आपलं काय काम, परंतु तुमच्याशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही, कारण होम मिनिस्टर आता सुरू होणार आहे. मी जादाचा वेळ घेणार नाही, परंतु निश्चितपणाने या ठिकाणी सांगू इच्छिते की हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तिळगुळ घ्या गोडगोड बोला, तिळगुळ घ्या गोडगोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमचा तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. पण आमची सुगरण इतकी हुशार की तीळ सांडूच नाही यासाठी ती करते काय, कढईमध्ये गूळ टाकते, त्याचा पाक करते, त्याच्यात तीळ ओतते, त्याचा सुबक लाडू तयार करते. त्या लाडवाप्रमाणे एका लाडवात जसे 1500 तीळ बसतात तसे आपण सर्वजण आहोत. आणि मग तो गोड सुबक लाडू आपण दिल्यानंतर तीळ सांडायचा प्रश्न येत नाही, भांडण व्हायचा प्रश्न येत नाही. आणि आजच्या थंडीच्या या महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेली परंपरा आहे की या महिन्यामध्ये स्निग्ध पदार्थ आपल्या शरीरामध्ये गेले पाहिजेत आणि म्हणून ती भूक भागवण्यासाठी रोज हे कार्यक्रम चालू असतात. त्यानिमित्ताने तीळ आणि गुळ आपण सेवन करतो, आपण खातो आणि आपल्या शरीराची गरज पूर्ण होते. आणि हेच उद्देश साध्य होत असताना मुलांना देखील ते खायला मिळतं, घरातल्यांना देखील खायला मिळतं, आवर्जून केलं जातं. आपल्या सासूने सांगितलेलं असतं, आजीने सांगितलं असतं आणि ती परंपरा आपण पुढे चालवत असतो. आपला वसा आणि वारसा आहे की आपण निश्चितपणाने या ठिकाणी आपल्या रूढी चालवत असताना एक विचार निश्चितपणाने माझ्या मनात येतो की खऱ्या अर्थाने आपण येणाऱ्या काळामध्ये 21व्या शतकामध्ये आहोत, मोबाईलचा जमाना आहे. वहिनींनी टीव्हीचा या ठिकाणी माहिती दिली की होय या ठिकाणी आज संभाजीची सिरियल चालू आहे, संभाजी राजेची सिरियल चालू आहे म्हटल्यानंतर आपल्या तालुक्यातलं डॉक्टर अमोल कोल्हे हे त्या ठिकाणी भूमिका बजावत आहे, आपल्याला त्याचा सार्थ अभिमान आहे. ती मालिका आवर्जून महिला बघताय. दुसरीकडे माझ्या नवऱ्याची बायको, मी तुझी वाट पाहते असं काही काही ऐकायला मिळतं, परंतु मला असं वाटतं की यासोबतच देशामधल्या घडामोडी, आलेल्या राजकीय घडामोडी आणि उद्याची पाणी समस्या याकडे सुद्धा आपलं लक्ष वळलं पाहिजे. आपल्या घरातल्या प्रत्येकाला, आपल्या मुलांना देखील कळलं पाहिजे की उद्याची पाणी टंचाई ही खऱ्या अर्थाने मोठा प्रश्न, लक्ष प्रश्न आपल्या समोर आहे. 72 साली दुष्काळ होता, त्यावेळी धान्याचा देखील दुष्काळ होता. आज पाण्याचा जरी असला तरी तो त्याहून जादा तीव्रतेचा आहे. याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याच्या संरक्षणासाठी थेंब थेंब पाणी वाचवण्याची आजपासून आपण सुरुवात केली पाहिजे. ती काळाची गरज आहे, ती आपण ओळखली पाहिजे आणि महिला हे सहज करू शकतात. कमी पाण्यामध्ये जास्त काम कसं करता येईल? आपण पाणी आज वाचवलं तरच निश्चितपणाने, कारण गेल्या वर्षी आजची जी परिस्थिती आहे ती फेब्रुवारीची परिस्थिती होती, ती आज आपल्याला पाहायला मिळते. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि येणाऱ्या राजकीय घडामोडीकडे वळत असताना आपण टीव्हीवर पाहता, टीव्हीवर दाखवत असतात, चांगले कार्यक्रम पाहत असताना निश्चितपणाने येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये आपण नेमकं करणार काय आहोत, संधी कुणाला देणार आहोत. अवश्य आपण शिवछत्रपतींच्या भूमीतले आहोत आणि शिवछत्रपती म्हणजे जिजाऊ, पुन्हा आल्या जिजाऊ. जिजाऊ नसत्या तर आपल्याला शिवछत्रपती आणि राजा शिवछत्रपतींनी या राज्याचं तोरण बांधलं असतं का? म्हणजे संस्कार आणि संस्कृती असणारा आपला हा तालुका उत्तर पुणे जिल्हा म्हटलं की निश्चितपणाने त्यातल्या त्यात मीना खोरं म्हटलं की या ठिकाणी संतांची भूमी म्हटलं जातं की उगमापासून संगमापर्यंत हा सगळं मीना खोरं या ठिकाणी संत म्हणून प्रत्येकाला ओळख मिळालेली आहे. ती ओळख आपली आहे ज्यांनी भगवा हातात घेतलेला आहे. मग त्यामध्ये आपण सर्वजण या गावचे मनसुख महाराज असतील, आपण ज्या बुचकेवाडीमध्ये येता तिथे असणारे आपले कोंडाजी बाबा डेरे असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी जातखेडे महाराज असतील, पुढे गेलात की साधू महाराज वायकर असतील, मोहनानंद गिरी असतील, की संपूर्ण संतांची भूमी आहे. परंतु ही संतांची भूमी भगवा हातात घेतलेली, तोच भगवा शिवसेनेच्या माध्यमातून या विभागात रुजला. रामदास शेठ चव्हाण असतील, या विभागाचं नेतृत्व करणारे आज बजरंग शेठ घोगरे आमच्यामध्ये नाही, पण निष्ठावंत शिवसैनिकांची व्याख्या काय असते तर आपण त्यांचं स्मरण करूया, त्यांची आठवण काढूया की ज्यांनी या ठिकाणी चार अक्षरांना मांडलं. बाळासाहेब ठाकरे यांचा वसा आणि वासा चालवत असताना निश्चितपणाने समाजाची नाळ ओळखली, समाजाची नाळ ओळखून समाजाशी आपलं नातं जोडलं आणि म्हणूनच सावरगाव हा शिवसेनेचा आत्मा ठरला. कायम निवडणुकांमध्ये या मीना खोऱ्यामध्ये उच्चांक गाठणार हे आमचं सावरगाव आणि म्हणून याच्यावर नितांत प्रेम असणारे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं लक्ष कितीही कुठेही घार फिरते आकाशी तिचं चित्त पिल्लापाशी, त्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने कल्पना ते तुम्हाला सांगू इच्छिते वहिनी की हा मतदारसंघ आपला बालेकिल्ला आहे. या ठिकाणी निश्चितपणाने येणाऱ्या काळात सुद्धा आपण लोकसभेला उच्चांक गाठतोच आणि गाठणारच आहोत.
आणखी ताकदीने आपण काम करणार आहोत आणि लोकसभेमध्ये आपल्या दादांना दादा जात असताना त्यांना लाल दिवा मिळावा ही देखील अपेक्षा करत आहोत. टीव्ही पाहत असताना, बातम्या पाहत असताना येणाऱ्या काळामध्ये काळाची पावलं ओळखावी. विधानसभेकडे वळूया. एक महिला सतत तुमच्यासोबत, चार वेळा आपण मला तुमच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेमध्ये पाठवलं. जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना 2 वेळा आपल्याला अपयश आलं, 9ला आलं, 14ला आलं. आता ही शेवटची निवडणूक आहे, बस झालं आता. आता मला सुद्धा वाटतंय की जर मला चितेवरून तुम्ही आणू शकता तर निश्चितपणाने हा भगवा आपण या जुन्नर तालुक्यामध्ये आशाताईच्या रूपाने विधानसभेमध्ये फडकवल्याशिवाय राहणार नाही. मला तुमच्या सर्व माझ्या माता भगिनीवर इतका विश्वास आहे, कारण 51% मतदान हे महिलांचं आहे आणि 51% मतदान जर महिलांचं असेल, नुसतं महिला भगिनींनी ठरवलं तर काय अवघड आहे हो. तुमची ताई त्या उंबरठ्यावरून परत आली, चितेवर जाऊन जिथून यमाला देखील मला परत पाठवावं लागलं. कारण का तर तुमच्या सर्वांचे आशीर्वाद होते, तुमच्या सर्वांचं प्रेम होतं, म्हणून पुन्हा आशाताई तुमच्या समोर उभी राहिली आहे, पुन्हा हातात माईक घेतलाय, पुन्हा कामाला लागलेली आहे. आणि हे कामाला लागत असताना मला असं वाटतं की मी तुमच्यासोबत जी नाळ जोडलेली आहे, मला एकदा विधानसभेत तुम्ही पाठवावं. पुन्हा निवडणूक मला काही लढायची नाही, परंतु बसल्या जागी मी बाकीच्यांना निवडून आणू शकते एवढी शक्ती महिलेमध्ये आहे, ती शक्ती माझ्यामध्ये आहे, ही तुम्ही ओळखलेली आहे. म्हणूनच सलग 4 वेळा आपण मला निवडून दिलात. या ठिकाणी आज हळदी कुंकू आहे आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने प्रत्येक महिला जसं म्हणते की माझ्या कुंकवाचा वसा अखंड राहावा, मला माझा पती मी गेले तर चालेल पण मी जाताना सौभाग्यवती जावं. कारण का तर आपण आपल्यापेक्षा जास्त आपल्या कुंकवावर प्रेम करतो, नवऱ्यावर प्रेम करतो, कुटुंबावर प्रेम करतो. आणि म्हणून आज मला असं वाटतंय की तुम्ही सर्वजण जसं प्रेम आपल्या कुंकवावर, आपल्या कुटुंबावर करतायत, तितकंच प्रेम शिवसेना परिवारावर करताय, 4 अक्षरावर करताय. आणि म्हणूनच या विभागातून तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहता. तुम्हीच काय, परंतु या ठिकाणचा तरुण, उद्याचा घडणारा तरुण, तो देखील शिवसेना या 4 शब्दांनी भारावलेला आहे. त्याला देखील त्या 4 शब्दाची ताकद निश्चितपणाने ज्ञात आहे. आणि म्हणून आपल्या या सावरगावमध्ये होत असणारा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये आयोजक संयोजक प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सर्व वाड्यांनी देखील येऊन काम पाहिलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याचा नामोल्लेख शंकर भाऊ राहिला असला तरी आपण एक गोष्ट समजून घ्या, वहिनीला मुंबईकडे रवाना व्हायचं आहे. वहिनीने आल्यापासून सांगितलं 6 वाजताची वेळ दिली, परंतु दादा पुढे निघाले, ते मुंबईत पोहोचतील, चाव्या माझ्याकडे आहेत, म्हणून या ठिकाणी आम्ही लवकर बोलण्यासाठी संधी घेतली. वहिनीने आधी मनोगत व्यक्त केलं, परंतु वहिनी तरी थांबल्या तुमच्या प्रेमापोटी. वहिनींना वाटलं कसं जावं, जाऊ देत ना, अजून जातील 10-20 मिनिटं, मी जरा अजून आजचा दिवस वाट बघतील दादा, पण माझ्यासाठी एवढ्या महिला जमल्या आहेत, माझ्या या महिला माझ्यावर प्रेम करतायत, दादांवर प्रेम करतायत, आणि म्हणून वहिनींचं पुन्हा एकदा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी, कारण थंडीच्या दिवसात टाळ्या वाजवल्या ना की थंडी पळून जाते आणि उष्णता आपल्या अंगामध्ये येते, म्हणून जोरदार टाळ्या वाजवत जायचं. कारण आत्ताचा कार्यक्रम आहे होम मिनिस्टर आणि हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम सादर करणाऱ्याला निश्चितपणाने कधी आनंद वाटेल जेव्हा प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी व्हाल, त्याच्यामध्ये तुम्ही विजयी व्हाल. विजयी झाल्यानंतर तुम्हाला पैठणी मिळेल, नाही मिळाली तरी उदास होऊ नका, कारण पुढच्या वेळची तयारी करायची आहे. ज्यांना मिळणार आहे त्यांना देखील शुभेच्छा, ज्यांना मिळणार नाही त्यांनी प्रयत्न करावा, कारण तुम्ही मला पाहिलंय आणि मला पाहिल्यानंतर काही विचार करायची गरज नाहीये की दोन वेळा अपयश पत्करून सुद्धा जेव्हा रिंगणातून मी हलत नाही, याचाच अर्थ तुम्ही देखील चंग बांधला पाहिजे की पैठणी तर मी मिळवणारच आहे आणि याच्यासाठी तुम्ही अट्टहास करायचा आहे. जसं आमच्या बाळासाहेब ताईंनी केला की नाही नाही लहानपणी नाही करता आलं पण मी आज करून दाखवू शकते आणि ते करून दाखवलं. त्याच पद्धतीने आजचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ज्यांनी आयोजन केलं त्या आयोजक आमच्या सत्यवान भाऊ, त्याची सर्व टीम, ग्रामपंचायत सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी तंटामुक्तीचे अध्यक्ष, या ठिकाणी सोसायटीचे चेअरमॅन, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली. या ठिकाणी आलेल्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून कार्यक्रमाची शोभा वाढली. ज्यांना बोलता आलं नाही परंतु आपण आलो, आपण कार्यक्रमाला हजेरी लावली, म्हणून भाभीजी आपको भी सगळ्यांनाच आपल्या तिळगुळाच्या शुभेच्छा देते. कारण आता कार्यक्रम सुरू होणार आहे पैठणी होम मिनिस्टर. मी जादाचा वेळ घेत नाही, लक्षात असू द्या आपल्याला लवकरच सुरुवात करायची आहे 19ची, आणि म्हणून 19 मध्ये ही सुरुवात होत असताना पूर्ण वर्ष सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, स्वास्थ्यवर्धक जावो अशा लाख लाख शुभेच्छा माझ्या सर्व सावरगाव परिसरातील पंचक्रोशीतील आलेल्या सगळ्या माता भगिनींच्या कुटुंबांना देते. या ठिकाणी शिवसेना परिवाराच्या वतीने या ठिकाणी ज्यांना ज्यांना बोलता आलं नाही त्या सभापतीताई असतील, गटनेते असतील, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका असतील, कारखान्याचे डायरेक्टर असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्वांच्याच वतीने शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी पत्रकार मित्र, मीडिया म्हणजेच वाणी साहेब, आपल्याला आणि सगळ्यांना तुमचंही हे वर्ष एकदम मजेत जावो.